आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय की तरुणांचा केंद्रबिंदू असल्यानं भारतातील क्रीडा पायाभूत सुविधांचा विस्तार देशाला जागतिक क्रीडा महाशक्ती बनवण्याच्या दिशेनं प्रवृत्त करते. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांचा एक लेख शेअर करताना पंतप्रधानांनी गेल्या अकरा वर्षात देशातील क्रीडा पायाभूत सुविधांच्या अभूतपूर्व वाढीवर प्रकाश टाकलाय. केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत आशेचा किरण म्हणून उदयास आलाय. मोदी सरकारच्या अकरा वर्षांच्या पूर्ततेनिमित्त आज चेन्नई येथे माध्यमांना माहिती देताना मंत्री म्हणालेत की भारत निराशेच्या स्थितीतून उज्ज्वल भविष्याकडे वळलाय. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी यावर भर दिलाय की पाकिस्तानशी जवळचे संबंध असताना दहशतवादाविरुद्धच्या लढाईत चीनला अस्पष्टता किंवा दुपट्टीपणा परवडणार नाही. त्यांनी पुढे म्हटले की दहशतवाद ही सर्वांना चिंतेत टाकणारी समस्या आहे. त्यांच्या भेटीदरम्यान एका फ्रेंच वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर जयशंकर यांनी भारत आणि चीन त्यांचे संबंध टप्प्याटप्प्यानं सुधारू शकतात यावर लक्ष वेधलंय आणि कोविड महामारीपासून निलंबित केलेल्या थेट उड्डाणे पुन्हा सुरू करण्याबाबत चर्चा केली आहे. गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी सांगितले की भारत कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी कारवाया सहन करणार नाहीये आणि दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी ठोस पावलं उचलत राहील. पहलगाम दहशतवादी हल्ला हे भ्याड कृत्य असल्याचं सांगून मंत्री म्हणालेत की देशानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानला योग्य उत्तर दिले आणि दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत. राय यांनी आज नवी दिल्ली येथे तेवीसव्या राष्ट्रीय सुरक्षा रक्षक आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं उद्घाटन केलंय. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान म्हणालेत की शास्त्रज्ञ, नवोन्मेषक आणि धोरणकर्त्यांसाठी एकत्रित येऊन समावेशक परिसंस्था आणि सर्वात असुरक्षित घटकांना सक्षम बनवणारे उपाय तयार करण्याची ही सर्वात योग्य वेळ आहे. हैदराबाद येथे झालेल्या युवा शास्त्रज्ञांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला आणि ग्लोबल यंग अकादमीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला संबोधित करताना मंत्र्यांनी शास्त्रज्ञांना उद्देश आणि सहानुभूतीच्या भावनेनं सहकार्य आणि सहनिर्मिती करण्याचं आवाहन केलंय.
केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल स्वित्झर्लंडच्या बर्न येथे स्विस उद्योग नेत्यांशी व्यापक चर्चा केली आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलंय की भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटना यांच्यात अलीकडे स्वाक्षरी झालेल्या व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार अंतर्गत आर्थिक सहकार्य अधिक दृढ करणे आणि नवीन मार्गांचा शोध घेणे हे या बैठकीचं मुख्य उद्दिष्ट आहे. केंद्र सरकारने विशेष आर्थिक क्षेत्रांसाठी धोरणात्मक शिथिलता जाहीर केल्या आहे, ज्याचा उद्देश उच्च तंत्रज्ञान उत्पादनाला विशेषतः सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक घटकांमध्ये चालना देणे आहे. आकाशवाणीच्या प्रतिनिधींनी दिलेल्या वृत्तानुसार हे बदल अग्रगण्य गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी, नियामक अडथळे कमी करण्यासाठी आणि जागतिक सेमीकंडक्टर मूल्य साखळीत भारताचं स्थान मजबूत करण्यासाठी डिझाईन केले आहेत. अमेरिकेच्या इमिग्रेशन आणि कस्टम्स अंमलबजावणीला पाठिंबा देण्यासाठी आणि शहरात सुरू असलेल्या इमिग्रेशन विरोधी निदर्शनामध्ये संघीय कायदा अंमलबजावणी अधिकाऱ्यांना सुरक्षितपणे त्यांचं कर्तव्य बजावता यावे यासाठी अध्यक्ष DonaldTrump यांनी संरक्षण विभागाला लॉस एंजेलिस परिसरात अतिरिक्त दोन हजार कॅलिफोर्निया नॅशनल गार्ड सैनिक तैनात करण्याचे आदेश दिलेत. सीमावर्ती भागात नुकसान झालेल्या दोन हजार साठ घरांसाठी सरकार पंचवीस कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद करणार आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर जम्मू आणि काश्मीरच्या सीमावर्ती जिल्ह्यामध्ये पाकिस्तानी गोळीबारामुळे नुकसान झालेल्या घरांसाठी अतिरिक्त भरपाईची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केल्यानंतर हे जाहीर करण्यात आले. भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना अंतराळात घेऊन जाणाऱ्या ॲक्सिओम फोर मोहिमेचे प्रक्षेपण खराब हवामानामुळे एका दिवसानं पुढे ढकलण्यात आले. सोशल मीडिया पोस्टमध्ये इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी सांगितले की प्रक्षेपणाची लक्षित वेळ उद्या भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेपाच वाजता आहे. भारतीय नौदल तटरक्षक दलाशी जुळून समन्वय साधून केलेल्या शोध आणि बचाव मोहिमेत सिंगापूरच्या ध्वजांकित एम व्ही वान हे पाचशे तीन मधील बावीस पैकी अठरा क्रू मेंबर्सना सुरक्षितपणे वाचवण्यात आले. एम व्हीनं अंतर्गत कंटेनर स्फोट झाल्याची आणि त्यामुळे जहाजात मोठी आग लागल्याची तक्रार नोंदवली होती. आवश्यक मदत करण्यासाठी भारतीय नौदलानं I N S Surat आणि एक डोर्नियर विमान तात्काळ तैनात केलं. अमेरिका आणि चीनमधील व्यापार युद्ध सोडवण्यासाठी लंडनमध्ये चर्चेचा एक नवीन टप्पा सुरू झालाय. अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी चर्चेला सकारात्मक वळण दिले आणि म्हटलंय की ही चर्चा चांगली सुरू झाली आहे. गेल्या आठवड्यात DonaldTrump आणि चीनचे नेते शी जिनपिंग यांच्यात झालेल्या फोन कॉलनंतर वाटाघाटींचा हा नवा टप्पा सुरू झालाय. इराणच्या अणुऊर्जा संघटनेचे अध्यक्ष मोहम्मद इस्लामी यांनी घोषणा केली आहे की रशिया दोन्ही देशांमधील पूर्वी स्वाक्षरी केलेल्या करारानुसार इराणमध्ये आठ अणुऊर्जा प्रकल्प बांधेल. इराणी अणुप्रमुखांनी इराणी संसदेच्या राष्ट्रीय सुरक्षा आणि परराष्ट्र धोरण समितीच्या सदस्यांच्या तेहरानमधील ए ई ओ I मुख्यालयाच्या भेटीदरम्यान हे वक्तव्य केले.
रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्रोव्ह म्हणालेत की नवी दिल्ली आणि बीजिंगमधील तणाव लक्षणीयरित्या कमी झाल्यामुळे रशिया भारत चीन ट्रोईकाचे रखडलेले काम पुन्हा सुरू केले जाऊ शकते. महान भारतीय यष्टीरक्षक, फलंदाज आणि माजी कर्णधार एम एस धोनीचा प्रतिष्ठित I C C hall of फेममध्ये समावेश करण्यात आलाय, ज्यामुळे त्याच्या क्रिकेट कारकिर्दीतील आणखी एक गौरवशाली अध्याय सुरू झालाय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं जाहीर केले की धोनीचा यावर्षी सन्मान करण्यात आलेल्या सात क्रिकेटपटूंमध्ये समावेश आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.